नमस्कार, मी Rajendra Gangan, Lean Manufacturing मराठी मध्ये आपलं स्वागत करतो. तर मंडळी, मागच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की ओव्हर प्रोसेसिंग मध्ये ओव्हर होण्यामागची कारणं काय असतात. आता आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की ओव्हर प्रोसेसिंग होऊ नये आणि ती कशा पद्धतीनं आपण कमी करू शकतो, ज्याच्यामुळे आपला नफा वाढू शकेल आणि आपली जी काही मॅनपॉवर लागते त्यासाठी जो वेळ खर्च होतो तो कमी होऊ शकेल. तर त्याच्यातलं पहिलं म्हणजे की तुमच्याकडे जे काही डुप्लिकेट्स ऑफ क्वालिटी चेक्स असतात ते कमी करणं. त्याच्यानंतर तुम्ही प्रोसेस किंवा प्रॉडक्ट जो डिझाईन केलेला आहे त्याच्यावरती काही टॉलरन्स दिलेले आहेत ते टॉलरन्स रिलॅक्स करू शकतो का, त्याची कस्टमरला खरंच त्या गरज आहे का, तिथे त्याचं यूज आहे का त्याचा, हे क्रॉस चेक करून त्याप्रमाणे तुम्ही ते काही टॉलरन्स हे कमी करू शकता. तिसरी गोष्ट, जिथे चेकिंग असतं बघा सारखं सारखं, तिथे नो आणि गो गेज, नो गो किंवा नो गो गेज असे असतात, ठीक आहे. त्याच्यामुळे त्याच्यात एखादा पार्ट ठेवला की तो कळतो की पार्ट बरोबर बनलेला आहे किंवा नाही बनला आहे तो, तर त्याच्यामुळे तुमचा टाइम वाचेल. त्याच्यानंतर तुम्ही जे काही सिक्वेन्स ऑफ ऑपरेशन्स असेल तर मर्ज करणं, म्हणजे त्याचं ऑपरेशन, नंबर ऑफ ऑपरेशन, दोन ऑपरेशन एकत्र मर्ज करू शकतो का ते पाहणं. त्यानंतर छोटे छोटे इम्प्लिमेंटेशन ऑफ कायझन्स करणं, ज्याच्यामुळे तुमचे जे काही ॲक्टिव्हिटीज आहेत, ओव्हर प्रोसेसिंग ॲक्टिव्हिटी, त्या कमी होतील आणि तुमचा नफा वाढेल. तर अशा पद्धतीनं तुम्ही ओव्हर प्रोसेसिंग जी काही तुमचा कॉस्ट आहे किंवा जिथे ओव्हर प्रोसेसिंग होत आहे ते व्हॅल्यू स्ट्रीम मॅपिंग करून त्याचं तुम्ही कमी करू शकता आणि नफा वाढवू शकता. तर पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की मोशन वेस्ट जो आहे तर तो कशामुळे होतो, त्याच्या मागची कारणं काय असतात आणि तो कशा पद्धतीनं आपण कमी करू शकतो. धन्यवाद.